तर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. सोबतच eknath shinde, ajit pawar हे सुद्धा दिल्लीला रवाना झालेत. मंत्रिमंडळ विस्तार सोबतच मुख्यमंत्री पदाबाबत अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी देवेंद्र फडणवीस, ajit pawar, eknath shinde हे दिल्लीला रवाना झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, महायुतीचे तीनही नेते दिल्लीला रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा होईल, सोबतच मंत्रिमंडळ वाटपासंदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे.
अगदी बरोबर जगदीश, devendra fadnavis जे आहेत दिल्ली या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एका खासगी कार्यक्रमाला ते हजेरी लावत आहेत आणि त्यानंतर जे आहेत साडे दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान जे आहे अमित शहा यांच्यासमवेत त्यांची बैठक जी आहे अमित शहा यांच्या शासकीय निवासस्थानी पार पडणार आहे. आणि याच ठिकाणी जे आहे आजची आजच्या संध्याकाळी महाराष्ट्राचे पुढच्या पाच वर्षाचं राजकारण कसं असेल, मुख्यमंत्री कोण असतील, उपमुख्यमंत्री कोण असेल, कशा पद्धतीचा फॉर्म्युला असेल, मंत्री पद कोण असेल, मुख्य कॅबिनेट मंत्रीपदी कोणाला देण्यात येतील याबद्दल जी आहे पूर्णतः चर्चा जी आहे आज होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये नेमकं काय होणार याबद्दलचं उद्या ठरणार आहे.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
तर भाजपाचे संभाव्य मंत्री कोण असतील त्यावर एक नजर टाकूयात. तर दिल्लीमध्ये तीनही नेते पोहोचलेले आहेत. दिल्लीत मुख्यमंत्री ठरणारे राज्याची चावी कुणाच्या हाती असेल या प्रश्नाचं उत्तर मिळणारे दिल्लीमध्ये या संदर्भात बैठक होती आहे. तर दिल्लीमध्ये शिक्कामोर्तब होणारे कोण मुख्यमंत्री असणार या प्रश्नावर उत्तर मिळेल. देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. नवीन मंत्रिमंडळात कुणाला स्थान मिळणार या संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे. राजकीय घडामोडींना त्यामुळे वेग आलाय.